तर बघा, इतका पाऊस झाला आहे आमच्याकडे, इतका पाऊस काय सांगताच येत नाही, इतका पाऊस झाला. पहिल्यांदा इतका पाऊस जास्त झालेला आहे आमच्याकडं. बघा, हे कपाशीचं शेत पूर्ण पाणी घुसलं आहे त्याच्यामध्ये पूर्ण. बापरे, इतके हालत बेकार होते ना आमची. बस बघून बघून म्हणजे ना घाबरायला होत होतं का घरात पाणी घुसतंय का. हे बघा, रस्त्याला तर बापरे इतकं पाणी ना, इतकं पाणी तर गाड्यांना सुद्धा जाता येत नव्हतं. पूर्ण रस्त्यावरून असं पाणी चाललं होतं. आणि असा पाऊस होतो बरं का, पाणी पण भरतं, पण इतकं नाही. ह्यावेळेस इतकंच ना तर काही सांगताच येत नाही. फुल पाणी रस्त्याहून जात होतं, जायलाच जागा नव्हती, इतकं पाणी का बस. आता हे पावसाळा म्हणजे थोडं लेट झाले बरं का मला टाकायला हा व्हिडिओ, पण फुल पाणी आमच्या इकडं. तर तुम्हाला दाखवते आमच्या घराच्या बाहेर बघा पाणी किती साचलं आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, पहिल्या पायरीला आमच्या पाणी लागलेलं आहे आणि फुल असं जसं काय नाही का काय म्हणतात ते नदीमध्ये आम्ही जसं काही घर बांधलं आहे असं प्रकार झालेला आहे. तुळशीपाशी थोडंसं घुसायला लागलं होतं इकडं. इतकं आमच्याकडं पाणी होत नाही, पण इतका पाऊस झाला ह्यावेळेस काय सांगताच येत नाही का काय होईन तर काही नाही. बरं झालं थोडं थांबला, जर आणखी जर थांबला जास्त वेळ चालू राहिला तर अवघडच व्हायचं, भीती वाटते. बापरे, असा पाऊस कधीच झाला नाही आमच्याकडं. आणि पाणी म्हणजे ना ही सहावी वेळ आहे बरं का पाणी भरायची. असं थोडा पाऊस झाला का लगेच असं पाणी येतं, सगळ्या शेतातून येतं ना. थोडं आमचं घर आणि ते असे याच्यात आहे बघा, खिडकीतून बघते मी, बापरे लाईट पण नाही, कारण सबस्टेशनमध्ये फुल पाणी आणि लगेच लाईट बंद करून टाकता. इकडं पपई पण पडले आमची, इतके छान फळं आले होते बघा. असं ना असं येत नाही येत नाही पाऊस आणि आला आणि इतकं ना नदीचंच रूप घेतलेलं आहे बघा तुम्ही, फुल पाणी वाहत आहे. बघायला खूप छान वाटतं, पण भीती पण इतकी वाटते ना काय सांगायचं, खूप अशी भीती वाटते. पहिल्यांदा इतकं पाणी म्हणजे असतं बरं का. पुढं जे आमच्या तिथं वस्ती ना तिथं पण बघा तुम्ही, त्यांनी असं शेणाचं ते टाकतात ना गायांचं ते, तर तेच त्याच्यावरती पण पाणी चढायला लागलं होतं, इतकं खोल म्हणजे खूप पाऊस असा. मग पाठीमागे शेत आहे आणि हे मध्ये जे आहे ना तर हे काही नदी नाही आणि थोडंसं असं ना चारीसारखं वडा आहे, चर आहे आमच्या बस. पण इतकं पाणी का जसं काय असं हेच चाललं आहे नदीचे. आणि पूर्ण झाडं ते खूप असे डेंजर हे वाटते आणि छान पण वाटतं बरं का बघायला, पण भीती पण तेवढीच वाटते. पहिल्या पायरीपर्यंत बघा कसं पाणी लागलं आहे आणि पूर्ण झाडं हे इकडं पण आहेत, पपाया पण पडतात का नाही काय माहिती, पडल्या नाही तर बरं होतील तिकडचं तर, कारण पाण्याच्या याच्यामध्ये तिकडची पपई पूर्ण पडून गेली, छान फळं आले होते. इकडं पण तसंच झालं आहे, पेरूचं झाड आहे ना शेजारी, त्याला पण खूप पेरू लागलेत. आता भीती वाटते पाण्याने पडतात का काय झाडं. फुल पाणी बघा तुम्ही खाली पण बघू शकता किती पाणी येते झाडाच्या अवतीभोवती. पण जास्त वेळ नाही राहत बरं का, पाऊस झाल्यानंतर 1-2 तास राहणार आणि फुल म्हणजे पूर्ण कमी होऊन जातं हे पाणी.
असं आहे आमच्या म्हणजे. पण ह्या वेळेस आहे ना इतकी पावसाची वाट पाहतो, पण ह्यावेळेस असा पाऊस कधीच झालेला नाही आहे. ह्यावेळेस सगळ्यांकडंच आहे म्हणा ते, पण खूप असं झाडांचं आणि याचं म्हणजे झाला तर लयच झाला आहे, म्हणजे असं इतकं झालं आहे ना का काय सांगू शकत नाही आहे. आता बघा किती दारात म्हणजे जायचा रस्ताच असं लगेच गायबच झालेला आहे. पूर्ण असं पाण्यात घर असल्यासारखं वाटतंय चौबाजूनी. नदीचंच रूप घेतलेलं आहे पाण्याने. खरंच खूपच विचित्र परिस्थिती होती. म्हणजे हा उशिरा टाकते मी व्हिडिओ, हे 15 दिवसापूर्वीचा आहे. तर.